Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी आल्या होत्या. त्यांच्या जागी शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष असतील, असंही त्यावेळी बोललं गेलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून जयंत पाटील यांना भाजपनं पक्षात येण्याची ऑफर दिल्याचं सांगितलं जात होतं. स्वतः जयंत पाटील यांनी पक्षाच्या वर्धापन दिनाला आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी थेट शरद पवारांसमोर केली होती. आता जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर लवकरच त्यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्तही ठरणार, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण सोमवारी स्वतः जयंत पाटील यांनीच याबद्दल स्पष्टीकरण दिलं होतं. मी अजूनही पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला नाही. तसंच भाजप किंवा इतर कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा त्यांनी माझ्याशी पक्षप्रवेशासाठी संपर्क केलेला नाही. आपण शरद पवारांसोबतच असून कुठेही जाणार नाही, असं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं होतं. पण त्याचवेळी 15 जुलैला पक्षाची सर्वसाधारण बैठक होणार आहे, त्यानंतर या प्रदेशाध्यक्ष पदाबाबतच्या गोष्टी क्लिअर होतील, असंही जयंत पाटील यांनी सांगितलं होतं. त्यानुसार मंगळवारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यावर शिक्कामोर्तब झालं असून शशिकांत शिंदे यांच्या खांद्यावर आता ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पण राजीनामा दिला असला तरी जयंत पाटील यांनी शशिकांत शिंदेंची नियुक्ती करून डाव साधल्याची चर्चा होते. एकीकडे भाजप प्रवेशाच्या चर्चा असतानाच जयंत पाटील यांनी शशिकांत शिंदेंच्या आडून नेमके कोणते डाव साधलेत, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. मंगळवारी शरद पवार गटाच्या झालेल्या बैठकीत स्वतः जयंत पाटील यांनीच प्रदेशाध्यक्ष पदासाठी शशिकांत शिंदेंच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. तो एकमतानं मंजूर करून शरद पवार गटाचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदेंची अधिकृतरित्या निवड करण्यात आली. पण स्वतः राजीनामा देऊन आणि शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील यांनी साधलेला पहिला डाव म्हणजे साताऱ्यावरचा होल्ड. सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यशवंतरावांच्या माध्यमातून काँग्रेसच्या असलेल्या या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर शरद पवारांनी चांगलाच जम बसवला. स्वतः पुणे जिल्ह्यातले असले तरी साताऱ्यानं पवारांना जितकं यश दिलं तितकं दुसऱ्या कोणत्याच जिल्ह्यानं दिलं नाही. राष्ट्रवादीच्या स्थापनेवेळीच 9 आमदार आणि 2 खासदार साताऱ्यानं शरद पवारांना दिले आणि सातारा जिल्हा शरद पवारांचा आणि पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला झाला. सातारा जिल्हा सहकार चळवळीचा केंद्रबिंदू राहिलाय. त्यामुळे सहकाराच्या माध्यमातूनही शरद पवारांनी आपली साताऱ्यातली मुळं घट्ट केली आणि स्थानिक पातळीवर आपला प्रभाव वाढवला. शरद पवारांची गाजलेली पावसातली सभा ही याच साताऱ्यात झाली होती, ज्यामुळं अख्खा महाराष्ट्र दणाणून सोडला होता. 2019 पर्यंत हेच चित्र होतं, पण 2019 नंतर मात्र भाजपनं पवारांच्या या गडात शिरकाव केला.
उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, अतुल भोसले यांच्यासारखे पवारांचे हक्काचे शिलेदार भाजपनं आपल्याकडे घेतले. तसंच काँग्रेसकडून मदन भोसले, जयकुमार गोरे या नेत्यांना भाजपनं गळाला लावलं आणि साखरपट्ट्यातला आपला सहकाराचा बेस पक्का करायला सुरुवात केली. त्यामुळं पवारांच्या साताऱ्याच्या गडाला भाजपनं सुरुंग लावल्याचं चित्र निर्माण झालं. एकेकाळी सातारा जिल्ह्यातून सर्वाधिक आमदार निवडून आणणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सध्या एकही आमदार जिल्ह्यात नाही. पक्षात पडलेल्या फुटीनंतर इथली राष्ट्रवादीची ताकद विभागली गेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 आमदार साताऱ्यात निवडून आलेत, तर शिंदेंच्या शिवसेनेचे 2 आणि भाजपचे तब्बल 4 आमदार साताऱ्यात आहेत. तसंच सातारा लोकसभेवर सुद्धा भाजपचे उदयनराजे भोसले खासदार आहेत. आताही अतुल भोसलेंना जिल्हाध्यक्ष करून भाजपनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी साताऱ्यात फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं साताऱ्याचा गड शरद पवारांच्या हातून निसटल्याची चर्चा आहे. पण आता सातारा जिल्ह्यातल्याच शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील यांनी अजित पवार आणि भाजपला शह देण्याची खेळी खेळल्याचं बोललं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शशिकांत शिंदे शरद पवारांसोबत आहेत. ते जावळी आणि कोरेगाव अशा 2 विधानसभा मतदारसंघांतून प्रत्येकी 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळं हाती गेलेला पश्चिम महाराष्ट्रातला आणि त्यातल्या त्यात सहकार क्षेत्राचा गड असलेल्या साताऱ्यातून पक्षाचा प्रदेशाध्यक्ष देणं ही शरद पवार आणि जयंत पाटील यांची मोठी खेळी असल्याचं बोललं जातं. यातून स्थानिक कार्यकर्त्यांना ताकद देऊन भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी दोन हात करण्याचा हा डाव असल्याचंही सांगितलं जात आहे. शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील यांनी साधलेला दुसरा डाव म्हणजे गट तट मोडून काढणं. राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षाच्या नेतृत्वावरून गटतट पडल्याची चर्चा होते. यामध्ये प्रामुख्यानं रोहित पवार, सुप्रिया सुळे यांचा गट आणि जयंत पाटील यांचा जेपी गट असे गट असल्याचं सांगितलं जातं. या तिन्ही गटांमध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याचंही बोललं जातं. रोहित पवार यांनी तर जयंत पाटील यांना थेट चॅलेंज देण्याचा प्रयत्नही केला होता. आता तसं पाहायला गेलं तर सुप्रिया सुळे आणि रोहित पवार ही पवार घराण्यातली नावं, त्यामुळे साहजिकच शरद पवारांमुळे या दोन नेत्यांबाबत पक्षाच्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सॉफ्ट कॉर्नर असणं स्वाभाविक आहे. यामुळं जयंत पाटील मागे पडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. पण आता शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील यांनी हाच डाव साधल्याचं म्हटलं जात आहे. शशिकांत शिंदे हे जयंत पाटलांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जातात, पण त्यांना गटबाजीचा कुठलाही टॅग लागलेला नाही. त्यांच्या मागं शरद पवारांसाठी असलेल्या निष्ठेचं एक वलय आहे. शशिकांत शिंदे यांना शरद पवारांनी योग्य ती संधी देऊन वेळोवेळी त्यांचा सन्मान केला. पण गेल्या काही निवडणुकांमध्ये शशिकांत शिंदेंना सातत्यानं पराभवाचा सामना करावा लागतोय. पण पक्षात फूट पडली तरीही शशिकांत शिंदेंनी शरद पवारांची साथ सोडली नाही.
गटातटाच्या राजकारणापासून अलिप्त असलेला चेहरा अशी शशिकांत शिंदेंची इमेज आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या नियुक्तीला पक्षातल्या कार्यकर्त्यांचाही विरोध होण्याची शक्यता नाही. आता शशिकांत शिंदे हे उघडपणे दिसत नसले तरी जयंत पाटील यांच्या जवळचे नेते मानले जातात. साहजिकच त्यांच्या प्रदेशाध्यक्ष होण्यानं आपोआपच जयंत पाटील यांचा पक्षावर असलेला होल्ड कायम राहतो. तसंच यातून प्रतिस्पर्धी गटांमध्ये अस्वस्थता निर्माण करण्याची जयंत पाटील यांची खेळी असल्याच्या आता चर्चा होत आहे. शशिकांत शिंदेंच्या आडून जयंत पाटील यांनी साधलेला तिसरा डाव म्हणजे मराठा आणि माथाडी नेतृत्व. शशिकांत शिंदे हे मराठा समाजातील नेते. त्यांची नियुक्ती युवा पिढी आणि संघटनात्मक बांधणीसाठी करण्यात आल्याचं सांगितलं जातं. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर शरद पवार गटाला नवीन उभारी देणं गरजेचं आहे. पक्षाच्या स्थापनेपासून मराठा पॉलिटिक्स करत शरद पवारांनी अख्ख्या महाराष्ट्रावर आपला होल्ड निर्माण केला. त्यामुळं पक्षाचा प्रदेशाध्यक्षाची नियुक्ती करतानाही पुन्हा एकदा मराठा नेतृत्वाला संधी देणं महत्त्वाचं होतं. शिंदे मराठा समाजातून येतात. मराठा आरक्षण आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी शशिकांत शिंदेंनी कायमच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळंच मराठा समाजाचा पक्षाला असलेला पाठिंबा कायम ठेवण्यासाठी शशिकांत शिंदेंची नियुक्ती महत्त्वाची ठरते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाला ग्रामीण भागात याचा मोठा फायदा होऊ शकतो. तर दुसरीकडे शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे नेते म्हणूनही ओळखले जातात. शिंदेंनी गेली 25 वर्ष माथाडी कामगारांसाठी मोठं काम केलंय. त्यामुळं माथाडी कामगारांच्या माध्यमातून एक मोठा वर्ग शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी जोडला गेलाय. माथाडी कामगार हा मुंबई आणि आसपासच्या भागातला मतदार असल्यामुळं आगामी महापालिका निवडणुकांसाठीही या वर्गाचा पाठिंबा मिळवणं शरद पवार गटासाठी महत्त्वाचं आहे. यामुळंच माथाडी कामगारांचे नेते असलेल्या शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील यांनी मराठा प्लस माथाडी ही मतांची बेरीज साधण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष करून जयंत पाटील आणि शरद पवारांनी नक्की काय साध्य केलंय याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.